नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर अवकाली 35 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 906 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4331 रुपये, सर्वसाधारण दर 4165 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती जळगाव अवकाली 261 क्विंटल किमान दर 3200 रुपये, कमाल दर 4259 रुपये, सर्वसाधारण दर 3700 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली 20 क्विंटल किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4370 रुपये, सर्वसाधारण दर 4302 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. कोपरगाव अवकाली 140 क्विंटल किमान दर 3400 रुपये, कमाल दर चार